उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या दरे शिंदे यांच्या दरेगावातील निवासस्थानी बाप्पा विराजमान झालेत. दरेगावातील निवासस्थानी प्रथमच गणपतीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. शिंदेच्या निवासस्थानी दगडूशेठ हलवाई गणपतीची प्रतिकृती पाहायला मिळत असून आकर्षक अशी फुलांची सजावट सुद्धा या ठिकाणी करण्यात आली. याविषयीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी साई सावंत यांनी.
राज्यामध्ये आत्ता सध्या गणेशोत्सवाचा उत्साह संपूर्ण राज्यामध्ये पाहायला मिळत आहे आणि अशामध्येच आत्ता राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब देखील त्यांच्या मूळ दरेगावी दोन दिवसाच्या दौऱ्यासाठी आलेले आहेत. एकंदरीतच पाहायला गेलं तर मी आत्ता त्यांच्याच दरेगावातील घरामध्ये आहे. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात मूर्तीची सजावट असेल, त्याचबरोबर संपूर्ण आरस देखील आत्ता केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, त्याचबरोबर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, त्याचबरोबर संपूर्ण कुटुंबीय देखील आत्ता मूळ दरेगावी गणेशोत्सवासाठी दोन दिवसाच्या कार्यक्रमासाठी देखील पोहोचलेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर संपूर्ण भक्तिमय वातावरण देखील आत्ता आपल्याला संपूर्ण या दरेगावामध्ये पाहायला मिळते. त्यांच्या बंगल्यामध्ये देखील मोठी आरस देखील फुलांची केलेली पाहायला मिळते. एकंदरीत पाहायला गेलं तर थोड्याच वेळामध्ये देखील गणपती बाप्पाची आरती देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते देखील पार पडणार आहे. त्याचबरोबर दोन दिवसाचा दौरा आटपून देखील ते मुंबईच्या दिशेने रवाना होणार असल्याची माहिती देखील आपल्याला समजते आहे. कॅमेरामॅन ओंकारसह मी साई सावंत, pudhari news, Satara.